वृषभ राशीच्या मित्रांनो, आता तुमच्यासमोर अशा संधी येणार आहेत ज्यांचं तुम्ही केवळ स्वप्न बघितलं होतं. तुम्हाला एखाद्या मोठ्या कामात यश मिळणार आहे आणि त्यासोबत तुम्हाला भरपूर शुभेच्छा मिळणार आहेत. पण हे केवळ तुमच्या मेहनतीचं आणि वेळेचं फळ नाही, तर हे सर्व देवाच्या कृपेचा आणि तुमच्या चांगल्या कर्मांचाही परिणाम आहे. तुमच्या जीवनात या बदलाला आणण्यासाठी ग्रह आणि नक्षत्रांचाही प्रभाव आहे. जेव्हा ग्रह आणि नक्षत्र अनुकूल असतात, तेव्हा कोणीही व्यक्ती भाग्यवान ठरतो आणि हाच वेळ आता तुमच्यासाठी आला आहे. आता तुम्हाला ते सर्व काही मिळणार आहे ज्यासाठी तुम्ही वर्षानुवर्ष प्रयत्न करत होता. तुमच्या जीवनशैलीत बदल होणार आहे आणि त्याचा परिणाम केवळ तुमच्यापुरता मर्यादित राहणार नाही, तर तुमच्या कुटुंबियांनाही जाणवेल. जेव्हा तुम्ही तुमच्या जीवनात आनंद अनुभवाल, तेव्हा तुमच्या घरातही समृद्धीचं वातावरण असेल. घरातील प्रत्येक सदस्य सुखशांतीचा अनुभव घेईल आणि सगळे मिळून आनंदाने जगतील. वृषभ राशीच्या मित्रांनो, तुमच्या जीवनात येणाऱ्या या मोठ्या बदलाला ओळखणं तुमच्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. या आनंदाच्या लाटेला अनुभवण्यासाठी तुम्हाला तुमच्या भावना आणि कर्मांकडे लक्ष द्यावं लागेल. जर तुम्ही तुमच्या मार्गापासून भरकटला किंवा एखाद्याच्या चुकीच्या सल्ल्यावर गेलात, तर तुम्ही त्या सर्व गोष्टी गमावू शकता ज्या देव तुमच्यासाठी तयार करत आहेत. म्हणून या वेळेत तुमच्या कामाच्या पद्धतीला योग्य दिशा देऊनच यश मिळवावं लागेल. पुढील 72 तास तुमच्या आयुष्यासाठी मोठी आनंददायक बातमी घेऊन येणार आहेत. पहिली बातमी तुमच्या करिअरशी संबंधित असेल. जर तुम्ही नोकरी करत असाल तर प्रमोशनची शक्यता आहे. तुमच्या मेहनतीचं फळ आता मिळणार आहे. दुसरी बातमी तुमच्या वैयक्तिक कामांशी संबंधित असेल आणि तुम्ही कोणतंही काम हाती घेतलं तर त्यात यश निश्चित आहे. हाच तो वेळ आहे जेव्हा तुम्हाला ती यशाची प्राप्ती होणार आहे ज्यासाठी तुम्ही इतक्या वर्षांपासून झगडत होतात. वृषभ राशीच्या मित्रांनो, या वेळेत जर तुम्ही तुमच्या आरोग्याकडे लक्ष दिलं तर हा काळ तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक ठरणार आहे. सतत काम करत राहिल्यामुळे थकवा येऊ शकतो आणि जर तुम्ही तुमच्या आरोग्याकडे दुर्लक्ष केलं तर तुमच्या जीवनात अडचणी निर्माण होऊ शकतात. म्हणून तुमच्या आरोग्याला प्राधान्य द्या जेणेकरून तुम्ही तुमच्या यशाचा संपूर्ण आनंद घेऊ शकाल. या कालावधीत तुम्हाला तुमच्या आजूबाजूच्या लोकांपासून थोडं अंतर राखावं लागेल, कारण काही लोक तुमच्या आनंदाने जळत असतील आणि ते तुमची प्रगती रोखण्यासाठी योजना आखत असतील.
तुम्हाला तुमच्या नात्यांमध्ये सामंजस्य राखत असतानाच अशा वाईट प्रभावांपासून दूर राहावं लागेल. आता वेळ आला आहे जेव्हा तुम्ही तुमच्या जुन्या नात्यांमध्येही सुधारणा पाहू शकता. तुम्हाला एखादा जुना मित्र भेटेल किंवा एखाद्या नातेवाईकाशी पुन्हा संपर्क होईल, जो तुमच्यासाठी उपयुक्त ठरेल. वृषभ राशीच्या मित्रांनो, जर तुम्ही बेरोजगार असाल तर अनेक संधी तुमच्या दारात येत आहेत आणि हा काळ तुमच्यासाठी नव्या मार्गांचं दार उघडणारा आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या मेहनत आणि जिद्दीने कोणतंही काम पुढे नेता, तेव्हा तुम्हाला मोठं यश मिळणार आहे. तुमच्या आर्थिक परिस्थितीत सुधारणा होईल आणि तुम्ही नवीन प्रॉपर्टी किंवा वाहन घेण्याची योजना करू शकता. हा काळ विशेषतः तुमच्या जीवनात धन, सुख आणि समृद्धी घेऊन येणारा आहे. त्याला ओळखा आणि तुमचे जीवन संपूर्णपणे यशस्वी करण्यासाठी काही छोटे छोटे उपाय अवलंबा. हा काळ तुम्हाला खूप काही देणार आहे आणि जे काही तुमच्या वाटेला येत आहे त्याचा पूर्ण लाभ घ्या. तुमच्या जीवनात आता एक नवीन अध्याय सुरू होणार आहे आणि तुम्ही जे काम कराल ते आता यशस्वी ठरणार आहे. या यशाची प्राप्ती करण्यासाठी तुम्हाला थोडीशी सावधगिरी बाळगणं गरजेचं आहे. वृषभ राशीच्या मित्रांनो, हा काळ तुम्हाला दाखवून देईल की तुमच्या मेहनतीचा आणि कष्टाचा खरा अर्थ काय आहे. धन्य आहे तो काळ जो तुमच्यासाठी एक सुवर्णसंधी घेऊन आला आहे. आता तुम्हाला तुमच्या सच्च्या मेहनतीचं फळ मिळणार आहे. या यशाचा पूर्ण आनंद घ्या, कारण हा काळ तुमच्या जीवनातला सर्वात मोठा बदल घेऊन येणारा आहे. वृषभ राशीच्या मित्रांनो, तुमची आर्थिक स्थिती सुधारेल आणि तुम्ही नवीन प्रॉपर्टी किंवा वाहन घेण्याचा विचार करू शकता. हा वेळ विशेषतः तुमच्या जीवनात धन, सुख आणि समृद्धी घेऊन येणारा आहे. याला ओळखा आणि तुमच्या जीवनाला संपूर्णपणे यशस्वी बनवण्यासाठी काही छोटे छोटे उपाय करा. हा वेळ तुम्हाला खूप काही देणार आहे आणि तुम्ही तुमच्या मार्गावर येणाऱ्या त्या सर्व गोष्टींचा संपूर्ण लाभ घ्या. आता तुमच्या जीवनात एक नवीन अध्याय सुरू होणार आहे आणि तुम्ही केलेले कार्य आता यशस्वी होणार आहेत. या यश मिळवण्यासाठी तुम्हाला थोडीशी सावधगिरी बाळगावी लागेल. हा काळ तुम्हाला दाखवेल की तुमच्या मेहनतीचं आणि कष्टाचं खरोखरच काय मूल्य आहे. धन्य आहे तो काळ जो तुमच्यासाठी एक सुवर्णसंधी घेऊन आला आहे. आता तुम्हाला खरी मेहनतीचं फळ मिळणार आहे. या यशाचा संपूर्ण आनंद घ्या, कारण हा वेळ तुमच्या जीवनातील सर्वात मोठ्या बदलाचा प्रतीक बनणार आहे. आता तुमच्या जीवनात आणखी एक आनंदाची बातमी येणार आहे. तुमचे जुने नाते सुधारण्यासाठी तयार आहेत.
एखाद्या जुन्या मित्राला किंवा नातेवाईकाला भेटून तुम्ही एक नवा सुरुवात करू शकता. जर तुम्ही बेरोजगार असाल तर आता अनेक नवीन संधी तुमच्या दारावर येत आहेत. त्याचप्रमाणे तुम्हाला तुमच्या आरोग्याचाही विचार करावा लागेल, कारण कामाच्या निमित्ताने प्रवास किंवा अधिक कामामुळे थकवा जाणवू शकतो. त्यामुळे स्वतःला विश्रांती देणं आणि आरोग्याची काळजी घेणं फार गरजेचं आहे. वृषभ राशीच्या मित्रांनो, या वेळेत जर तुम्ही तुमच्या आरोग्याकडे लक्ष दिलं तर हा काळ तुमच्यासाठी अत्यंत लाभदायक ठरणार आहे. सतत काम करत राहिल्यामुळे थकवा येऊ शकतो आणि जर तुम्ही तुमच्या आरोग्याकडे दुर्लक्ष केलं तर तुमच्या जीवनात अडचणी निर्माण होऊ शकतात. म्हणून तुमच्या आरोग्याला प्राधान्य द्या, जेणेकरून तुम्ही तुमच्या यशाचा संपूर्ण आनंद घेऊ शकाल. या कालावधीत तुम्हाला तुमच्या आजूबाजूच्या लोकांपासून थोडं अंतर राखावं लागेल, कारण काही लोक तुमच्या आनंदाने जळत असतील आणि ते तुमची प्रगती रोखण्यासाठी योजना आखत असतील. तुम्हाला तुमच्या नात्यांमध्ये सामंजस्य राखत असतानाच अशा वाईट प्रभावांपासून दूर राहावं लागेल. आता वेळ आला आहे जेव्हा तुम्ही तुमच्या जुन्या नात्यांमध्येही सुधारणा पाहू शकता. तुम्हाला एखादा जुना मित्र भेटेल किंवा एखाद्या नातेवाईकाशी पुन्हा संपर्क होईल, जो तुमच्यासाठी उपयुक्त ठरेल. वृषभ राशीच्या मित्रांनो, हा काळ तुम्हाला दाखवून देईल की तुमच्या मेहनतीचा आणि कष्टाचा खरा अर्थ काय आहे. धन्य आहे तो काळ जो तुमच्यासाठी एक सुवर्णसंधी घेऊन आला आहे. आता तुम्हाला तुमच्या सच्च्या मेहनतीचं फळ मिळणार आहे. या यशाचा पूर्ण आनंद घ्या, कारण हा काळ तुमच्या जीवनातला सर्वात मोठा बदल घेऊन येणारा आहे.